नमस्कार मंडळी, शिर्डीच्या साईबाबा मंदिराला देशभरातूनच नाही तर जगभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. साईबाबा संस्थान भाविकांच्या सोयीसाठी आणि मंदिराच्या व्यवस्थापनासाठी वेळोवेळी निर्णय घेत असते आणि अशातच साईबाबा संस्थानने आता तिरुपती बालाजी देवस्थानच्या धर्तीवर एक नवीन डोनेशन पॉलिसी जाहीर केली आहे. याबद्दल ऐकून अनेकांच्या मनात कुतूहल निर्माण झालं आहे. हे नवीन देणगी धोरण नेमकं कसं आहे आणि यामुळे देणगी देणाऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार आहे, चला सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम हे नवीन देणगी धोरण नेमकं कसं आहे हे समजून घेऊया. साईबाबा संस्थानने जाहीर केलेलं हे नवीन देणगी धोरण तिरुपती बालाजी देवस्थानच्या मॉडेलवर आधारित आहे. 1 एप्रिल 2025 पासूनच हे धोरण लागू करण्यात आलं आहे. यामध्ये 10 ते 50 हजार रुपये देणगी देणाऱ्या भाविकांना आरतीचा लाभ मिळणार आहे. देणगी देणाऱ्या भक्तांच्या कुटुंबातील 5 सदस्यांसाठी ही सुविधा देण्यात येणार आहे. त्यानंतर 40,000 ते 1 लाख देणगी देणाऱ्या भाविकांसाठी 2 आरत्यांचा लाभ तसेच वर्षभरातून एकदा कुटुंबातील 5 सदस्यांना मोफत दर्शनाचा लाभ देण्यात येणार आहे. 1 लाख ते 10 लाख रुपये देणगी देणाऱ्या भक्तांसाठी 2 VIP आरत्यांचा लाभ तसेच वर्षभरातून एकदा लाईफ टाईम दर्शनाची सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. 10 लाख ते 15 लाख रुपये देणगी देणाऱ्यांसाठी वर्षभरातून 2 VIP आरती तसेच वर्षातून एकदा 5 सदस्यांना लाईफ टाईम VIP दर्शनाची सुविधा मिळणार आहे. 50 लाखांच्या पुढे देणगी देणाऱ्यांसाठी 3 VIP आरती तर वर्षभरातून दोनदा लाईफ टाईम VIP दर्शनाची सुविधा मिळणार आहे. तसेच सामान्य दर्शन रांगेतील सुरुवातीला आलेल्या 2 भाविकांना आरतीचा लाभ मिळणार आहे. याचा अर्थ असा की तुम्ही देणगी म्हणून किती रक्कम नेमकी देता यावर तुम्हाला मिळणाऱ्या काही सुविधा अवलंबून असणार आहे. हे नवीन देणगी धोरण ऐकल्यानंतर अनेकांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे तुमच्याकडे जर जास्त पैसे असतील आणि तुम्ही जर जास्त देणगी दिली तर तुम्हाला लवकर किंवा चांगल्या पद्धतीने दर्शन मिळेल का? तुम्हालाही विशेष सुविधा मिळतील आणि तुमचा मान जास्त असेल का? आणि जर तुम्ही कमी देणगी दिली किंवा देणगीच दिली नाही तर तुम्हाला या सुविधा मिळणार नाहीत का? खरं तर हा प्रश्न खूप विचार करायला लावणार आहे. मुख्य म्हणजे साईबाबांच्या शिर्डीमध्ये साईबाबांनी नेहमीच समानता शिकवली. सबका मालिक एक हा त्यांचा संदेश होता. त्यांच्यासाठी श्रीमंत, गरीब, मोठा, छोटा असे कोणीही वेगळे नव्हते. मग अशा ठिकाणी जिथे भक्ती आणि श्रद्धेला महत्व आहे तिथे पैशावरून किंवा देणगीच्या रकमेवरून भाविकांमध्ये फरक करणे कितपत योग्य आहे? देवाला भेटण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी पैशाची अट असावी का? भक्तीची किंमत खरंच पैशात मोजावी लागते का? हा प्रश्न अनेकांना अस्वस्थ करू शकतो. मंडळी, तुम्हाला हे नवीन देणगी धोरण योग्य वाटतं का? भक्ती आणि श्रद्धेला पैशाच्या तराजूत तोलणं योग्य आहे का? आणि या धोरणाबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.